काम करत होते. सुमित कंपनी आल्यापासून याच्यातले जवळजवळ 850 ते 900 मुलं ज्यांना कामावरनं कमी करण्यात आलं होतं, त्यांना कामावर घेण्यात आलं नव्हतं. या कंत्राटी कामगारांनी आज इथे काम बंद आंदोलन पुकारलं होतं आणि त्याच्यासाठी त्यांनी मला संपर्क साधला. मी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे आयुक्त अभिनव गोयल साहेब, त्याचबरोबर बोरकर साहेब, हर्षल गायकवाड यांना संपर्क साधला आणि आयुक्त असतील किंवा महापालिकेचे अधिकारी असतील यांचा एक पॉझिटिव्ह रिप्लाय की या सर्व कामगार जे आज बाहेर आहेत त्यांना आम्ही 15 ऑगस्टच्या आत या कॉन्ट्रॅक्ट कंपनीमध्ये जे एक वर्षाच्या अधिक काम करतात त्यांना सगळ्यांना कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर कामावर घेण्याचं आश्वासन आज दिलेलं आहे आणि त्याबद्दल मी महापालिकेचे आभार मानतो. कारण ही कचऱ्यामध्ये काम करणारी, गेल्या 8-8 वर्षापासून कोविडमध्ये काम करणारे माझे कामगार आहेत, यांना कुठेतरी नवीन कंपनी आली म्हणून रस्त्यावर काढणं योग्य नाही. आणि माझं तर ठाम आरोप आहे की यांच्याकडनं काही दलालांनी 50-50 हजार रुपये तुमच्याकडनं आम्हाला द्या तेव्हाच तुम्हाला कामावर लावू असं देखील यांना सांगितलं होतं. आणि मी आज तुमच्या माध्यमातून सगळ्यांना सांगू इच्छितो की कोणालाही एक रुपयाही कामावर लागण्यासाठी द्यायची गरज लागणार नाही असं आश्वासन महापालिकेने आणि सुमित कंपनीने देखील दिलेलं आहे. एकही कामगाराला एक रुपये द्यायची गरज नाही. मी काही ऑडिओ क्लिप्स तुम्हाला देणार आहे आज. त्या ऑडिओ क्लिप्समध्ये आपल्याला कळेल की या कामगारांना कसं वेठीस धरलं जात होतं आणि 50-50 हजार रुपयाची डिमांड केली जात होती. तर आज ते आयुक्तांनी सगळे हे खारिज केलेलं आहे. कुठलीही एक रुपये कोणाला द्यायची गरज लागणार नाही आणि या सगळ्या कामगारांना 15 ऑगस्टच्या आत पूर्णपणे या कंपनीमध्ये कामाला घेतलं जाईल. हे दलाल कंपनीचे काही लोक होते, पण कंपनीने आता त्यांना बाजूला केलेलं असं आम्हाला सांगितलेलं आहे. परंतु परत जर आमच्या कानावर आला तर त्यांना शिवसेना स्टाईलने प्रसाद मिळेल, जे लोकांना कामगारांकडनं प्रसाद पैसे मागतील त्यांना. जुन्या कंपनीमध्ये जुन्या कॉन्ट्रॅक्टरकडे काही लोकांचा पगार थकलेला आहे, त्याच्यासाठी बोरकर साहेबांशी माझं बोलणं झालेलं आहे आणि त्यांचाही पगार लवकरच मिळेल अशी अपेक्षा आम्हाला आहे. आज देखील आम्ही इथे आलो आहे ते महापालिकेच्या प्रशासनाच्या सोबतच राहण्यासाठी आहे. आम्हाला आमचे फक्त जे जे कामगार आहेत, गेल्या 1.5 महिन्यापासून मुलांच्या शाळा चालू झाल्या, 1.5 महिन्यापासून यांना कुठल्याही प्रकारचा पगार मिळत नाही. कामगारांची अतिशय दयनीय अवस्था आहे, त्यांचा हातावर पोट आहे. या कामगारांना कामावर घ्या आणि त्यांचा पगार लवकरात लवकर त्यांच्या अकाउंटला जमा झाला पाहिजे. जे महापालिकेच्या स्वच्छतेसाठी काम करतात त्यांना कुठेही वेठीस धरू नये अशी आमची विनंती होती आणि आज ती मागणी मान्य झालेली आहे असं मला वाटतं. आम्ही सांगितलंय की जे कामगार चुकीच्या पद्धतीने काम करतील किंवा काम करणार नाही त्यांना आम्ही कुठल्याही प्रकारे पाठीशी घालणार नाही आणि आम्ही प्रशासनाला त्या विषयामध्ये साथ देऊ असं आम्ही सांगितलेलं आहे. दिलं आहे की 15 ऑगस्ट डेडलाईन आम्ही दिलेली आहे त्यांना आणि 15 ऑगस्टच्या आतमध्ये सर्व कामगारांना परत कामावर घेण्याचं आश्वासन आम्हाला कंपनीने दिलेलं आहे. नाही दिलं तर परत मग जैसे थे परिस्थिती होईल.